सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस चा अर्थ अतिरिक्त अर्थसंकल्प सभागृहात सादर करण्यात आला. अर्थसंकल्पीय प्रकाशनाचे पेनड्राईव्ह असलेल्या सुटकेसचे सन्मान्य सदस्यांना देण्याची व्यवस्था वित्त विभागातर्फे विधान भवना भवनाकरिता आरक्षित असलेल्या वाहनतळाच्या मोकळ्या जागेवर उभारण्यात आलेल्या मंडपामध्ये विधान भवन mumbai येथे करण्यात आली आहे. सन्मान्य सदस्यांनी वितरणाच्या ठिकाणावरून सदर प्रकाशनाचे पेनड्राईव्ह असलेल्या सुटकेसेस प्राप्त करून घ्याव्यात. तसेच सदर अर्थसंकल्पीय प्रकाशन प्रकाशने maharashtra विधिमंडळाच्या व शासनाच्या संकेतस्थळावरून उपलब्ध करून देण्यात येतील. सभागृहाची बैठक आता स्थगित होत आहे. शनिवार दिनांक एकोणतीस जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता सभागृहाची बैठक भरेल.